साताऱ्यातील यवतेश्वर घाटाजवळील असणाऱ्या गणेश खिंडीमध्ये स्कॉर्पिओ गाडी 300 फूट खोल दरीमध्ये गेली आहे. प्राथमिक माहितीनुसार चालकाचे नियंत्रण सुटून गाडी दरीत गेली असल्याची माहिती मिळत असून या गाडीमध्ये 7 प्रवासी प्रवास करत होते. यामधील 2 जणांची प्रकृती चिंताजनक असून इतर 5 जण किरकोळ जखमी झाले आहेत. कोरेगाव तालुक्यातील चिमणगाव या ठिकाणची हे सर्व रहिवासी असल्याची माहिती मिळत आहे. संध्याकाळी उशिरा कास पठारहून साताराकडे येत असताना ही घटना घडलेली आहे. सध्या घटनास्थळी तालुका पोलीस आणि छत्रपती शिवेंद्रराजे ट्रेकर्सची टीम दाखल झाली आहे. ट्रेकर्सच्या मदतीने जखमींना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे.
काळजी करू नका, हाय आम्ही इथे खाली. काळजी करू नका, वर याचा प्रयत्न करू नका, थांबा, वर येऊ नका, एका जागेवर थांबा, वर येऊ नका. ए आली रेस्क्यू टीम आली आहे, तुम्ही हालचाल करू नका, वर येऊ नका, थांबा जरा. हो हो अच्छा, ए नेते पुढे चला का नेते, इकडे जाऊ नका, मागणं चालाय, पुढे येऊ नका, घसरताय, मागणं चाला.
काय बात करतो?
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.